बावनकुळे साहेबांनी कोराडीमध्ये आमच्या भवानी मातेचं किती सुंदर देऊळ बनवलं बघा. आज बाबासाहेबांनी ज्या दीक्षाभूमीवर दीक्षा घेतली ती दीक्षाभूमीचं काम पूर्ण करण्याचं काम मी पालकमंत्री असताना पूर्ण करून पैसे दिले. ते कंपाऊंड वॉल बांधली, स्टील पाईपचं रेलिंग बांधलं आणि दीक्षाभूमीवर पाणी लागत नाही तर तिथे बगीचा लावला आणि पाणी मिळवण्याकरता अंडरग्राऊंड पाईपलाईन लावून रामदास पेठल्या नाग नदीतून पाणी घेऊन दीक्षाभूमीवर आणलं आणि बगीचा लावला. आम्ही आंबेडकर विरोधी. चिचोलीला आंबेडकरांच्या साहित्यावर मोठं म्युझियमचं काम सुरू आहे. बावनकुळे साहेबांनी, देवेंद्रजींनी त्याला पैसे दिले. कामठीमध्ये ड्रॅगन टेम्पल आहे, त्याला 100-150 कोटी रुपये बावनकुळे साहेबांनी आणि सुलेखाताई कुंभार यांनी दिले. आणि आम्ही दलित विरोधी आहोत, मताकरता आम्ही नाही केलं. मी तर स्पष्ट सांगितलं नागपूरला जेव्हा लोकसभेत उभा होतो की मी जातीयवाद आणि सांप्रदायिकता नाही करणार. की खऱ्या अर्थाने या काटोल विधानसभा क्षेत्राचा विकास करणारा, ज्याच्यामध्ये विकास करण्याची क्षमता आहे, कार्य करण्याची तत्परता आहे आणि कामाचा फॉलोअप करण्याची वृत्ती आहे, स्किल्ड आहे, असा एक उत्तम कार्यकर्ता मी चरणसिंगच्या रूपाने गेल्या अनेक वर्षात बघितला आहे. आणि म्हणून बावनकुळे साहेबांना मी सांगितलं की चरणसिंगला तुम्ही तिकीट द्या, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण दोनदा तिकीट दिलं, पण तुम्ही काय आशीर्वाद नाही दिला. आता त्यांनी सांगून टाकला का शेवटची वेळ आहे, म्हणजे इतक्यात काही वरती जायची शक्यता नाही बरं. हा, आता निवडणूक हारली तर बावनकुळे साहेब म्हणे पुढच्या वेळी तिकीट नाही देणार. तुम्हाला काटोलचा विकास करणारा, आता मी एक फोटो पोस्टर पाहिला, दमदार नेतृत्व, कर्तृत्वान नेतृत्व, मी खाली पाहिलं काय दमदार केलं, काय कर्तृत्व केलं, आहे काही आहे का? मला माहिती नसेल तर तुम्ही समजून सांगा, दमदार काय केलं. पण मी एक विश्वासाने सांगतो की चरण सिंगची 5 वर्षाची कारकीर्द आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी जेवढे विकासाची कामं या काटोल मतदारसंघात केली नाही त्यापेक्षा जास्त कामं आपली सेवा करून चरण सिंग केल्याशिवाय राहणार नाही.
आणि काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहा, त्याला मदत करा. आणि माझी त्याला एकच विनंती आहे की निवडून आल्यानंतर पहिलं काम म्हणजे कोणतं असेल तर धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला. जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आपल्या सगळ्यांच्या.